तेव्हा चार हजार एकशे त्र्याहत्तर घरांची आता प्रक्रिया सुरू आहे. महापालिकेच्या वेळेला जे काही परिस्थिती निर्माण होती, रस्त्यावरती काही क्रॉनिक स्पॉट आपल्या, म्हणून महानगरपालिकेने जो एक प्रकल्प तयार केला होता की आपल्याला हे क्रॉनिक स्पॉट आणि शहरातल्या म्हणजे अर्बन फ्लडिंग फ्लडिंगच्या विषयामध्ये एनडीएमएच्या माध्यमातून काही पैसे आपण तो प्रकल्प मांडला, त्याची टेंडर प्रक्रिया केली आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारने आपल्याला जवळपास या सगळ्या ह्याच्यामध्ये दोनशे पन्नास कोटी रुपये मान्य दिले, मान्यता दिली. आणि मध्यंतरी तसंही आलं की बाबा हे पैसे आपल्याला वेळेत मिळाले नाही, म्हणून संबंधित माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या मिनिस्ट्रीचे विषय असल्यामुळे आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, त्यांच्याशी भेटलो आणि त्याच्यामधले अडीचशे कोटी रुपये जे काही केंद्र सरकारने त्याच्यामध्ये देणं होतं त्यातले पंच्याहत्तर कोटी रुपये आता राज्य शासनाकडे जमा झाले, ते आता राज्य शासनाकडनं महापालिकेला येतील. त्यामुळे त्या अडीचशे कोटीतला पहिला हप्ता पंच्याहत्तर कोटीचा हा केंद्र सरकारच्या आमच्या एनडीएमए मधनं अर्बन फ्लडिंग ह्या विषयासाठी देशभरातल्या वेगवेगळ्या शहरात जे काही पावसाळ्याची परिस्थिती निर्माण होती त्यासाठीच्या या वेगळ्या अशा बजेट हेडमधनं हे पैसे येतात. त्यात छत्तीस कोटी रुपये राज्य सरकार आपल्याला, एकूण दोनशे शहाऐंशी कोटीचा हा प्रकल्प होता, दोनशे पन्नास केंद्र सरकार आणि छत्तीस कोटी राज्य सरकार, राज्य सरकारचे सुद्धा दादांनी ती माहिती सांगितली नव्वद कोटी नऊ कोटी रुपये आम्ही. आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही हे सांगितलं होतं की शहरातले खड्डे बुजले पाहिजेत. आपणही सगळे साक्षीदार आहात. त्यावेळेला ताबडतोब रात्रंदिवस काम करून शहरातले मोठ्या संख्येने खड्ड्यांची संख्या बुजवण्यात आली होती, मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवण्यात आले होते, पण तरी सगळे खड्डे संपले होते का तर नाही होते, नव्हते, हे आम्हाला मान्य. म्हणून आज एक सिलेक्शन केले त्यांचं आणि या ते बत्तीस प्रमुख रस्त्यापैकी पंधरा जानेवारीपर्यंत, दादांनी तर सांगितलं आम्ही तुम्हाला तीस जानेवारीपर्यंत मुदत देतो, पण तीस जानेवारीपर्यंतच्या आतमध्ये शहरातले पंधरा प्रमुख रस्ते हे रिसर्फेसिंग झाले पाहिजेत. त्याचं काम तुम्ही हातात घेतलं तर ते आम्हाला पूर्ण करून दिलं पाहिजे. उर्वरित बत्तीस मधले पंधरा गेले, उर्वरित राहिले सतरा, ते सतरा रस्ते तुम्ही टप्प्याने दुसऱ्या टप्प्यात करा, पण हे पंधरा रस्ते आम्हाला तुम्ही वीस तीस जानेवारीच्या आतमध्ये या शहरातले हे मुख्य रस्ते, मग त्याच्यात आपला लाल बहादूर शास्त्री रस्ता असेल, लक्ष्मी रस्ता असेल, त्याच्यानंतर टिळक रस्ता असेल, हे ते शहरातले प्रमुख रस्ते आहेत बत्तीस, त्यातले हे पंधरा रस्ते आता त्यांनी घेतलेत आणि त्यांना ताबडतोब आम्ही ह्याही सूचना केल्या की तीस तारखेच्या आतमध्ये हे सगळे रस्ते तुमचे रिसर्फेसिंग आणि पूर्ण खड्डेमुक्त झाले पाहिजेत. बाकीच्या रस्त्यांचे सुद्धा ज्या काही अंतर्गत रस्ते आहेत, जे काही कनेक्टिंग रोड्स आहेत, इथेही कुठेही आता पुढच्या काळात आम्हाला खड्ड्याच्या संदर्भात कडक भूमिका आमची आहे की शहरातले खड्डे कुठेही दिसता कामा नये. शिवाय अत्यंत महत्वाचे काही प्रकल्प शहरातले जे आहेत ते गेले काही दिवस त्याच्यावरती आपण चाललं की शिवणे खराडीच्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा आज आम्ही तोही मुद्दा या ठिकाणी मांडला की शहराच्या वाहतुकीचा अत्यंत महत्त्वाचा विषय शिवणे खराडी, त्यामुळे त्यातलं भूसंपादनाच्या काही अडचणीत काही न्यायालयीन त्याच्यात काही प्रक्रिया आहे तर त्याही ताबडतोब दूर कशा करता येईल. शिवणे खराडी रस्त्याचं भूसंपादन करताना काही मदत लागेल, ते राज्य सरकार असेल काही असेल तर याच्यामध्ये दादांनी सांगितलं की राज्य सरकार म्हणून भूसंपादनासाठी काय लागत असेल तर आम्ही मदत करू, पण ताबडतोब आता हा शहराच्या दृष्टीने खूप महत्वाचा रस्ता आहे. कात्रज कोंढवा रस्त्या दृष्टीनं आज राज्य शासनाच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजींनी जवळजवळ एकशे चाळीस कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केली, त्याची स्टँडिंग कमिटीला मान्यता झाली, त्याचे भूसंपादन आता सुरू होते. एससीएमटी एससीएमटीआरच्या संदर्भात एक महत्वाची चर्चा या ठिकाणी झाली आणि निश्चितपणे जवळजवळ आता त्याच्यामध्ये जर चोवीस मीटर लांबीचा आणि छत्तीस किलोमीटर चोवीस किलो चोवीस मीटर रुंदीचा आणि छत्तीस किलोमीटर लांबीच्या या एससीएमटीआरच्या विषयात सुद्धा असं ठरलं की माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत पुढच्या काही दिवसामध्ये दादा या विषयात पुढाकार घेतात आणि या संदर्भात या एससीएमटीआरच्या विषयात, कारण ज्या ज्या वेळेला माननीय देवेंद्रजी पुण्यात आले किंवा पुण्याच्या विषयात एससीएमटीआरच्या विषयात ते कायमच त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे तिथे आपल्याला काय करता येईल, तिथे निओ मेट्रोचा पर्याय वापरता येईल का, तिथे एलिव्हेटेड काही आपण जर रस्तेच करायचे असेल तर त्याच्यामध्ये काय आपल्याला वेगवेगळे विषय डोक्यात ठेवून करता येईल. त्यामुळे एससीएमटीआरच्या विषयात सुद्धा एक चर्चा झाली आणि पुढच्या काळात हा सुद्धा मार्ग आपल्याला लवकर कसा करता येईल यासाठी सुद्धा या आजच्या बैठकीत चर्चा झाली. एकूणच शहराच्या बाकी विषयामध्ये वाहतूक आणि अतिक्रमण अत्यंत संवेदनशील विषय आहेत आणि म्हणून त्याच्यातही व्यवस्थित सगळ्या लोकप्रतिनिधींनी आमच्या भूमिका मांडली. आमचे सगळेच आमदार जे होते त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या अतिक्रमणाच्या विषयात, त्या त्या मतदारसंघातल्या वाहतुकीच्या विषयात आणि त्यामुळे त्याही विषयात जो काही महानगरपालिकेने मागे मुख्य सभेने आपण एक मोबिलिटी प्लॅन ट्रॅफिकचा पुण्याचा आपण संमत केला होता, पण त्याच्यात आम्ही म्हटलं त्याच्यावरती आता कारवाई तुम्ही का करत नाही, ते जनरल बॉडीने मान्यता दिली झाली, पण आता त्याच्यामध्ये नव्यानं काही गोष्टी त्यांना आणायच्या, त्यामुळे त्यांनी काही वेळ मागितली आम्हाला की आम्ही मेट्रोच्या लोकांबरोबर बसून या मोबिलिटी प्लॅन प्लॅनमध्ये अधिकच्या काही सुधारणा, अधिकचं काही आमचं म्हणणं आहे जेव्हा शहराच्या याचं ते त्याच्यामध्ये मांडूया, मग नागरिकांच्या सूचना त्याच्यामध्ये मागवल्या जाणार आहेत आणि नव्यानं हा प्लॅन हा आणण्याचा आज प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. एकूणच शहरातल्या अतिक्रमणाच्या विषयात आमची सगळ्यांची भूमिका एकच आहे की शहरातले फुटपाथ हे मोकळे करा. आज शहरात अनेक ठिकाणी काँग्रेस भवनच्या समोर असेल, स्टेशनच्या इथं असेल, मृत्युंजय मंदिर कोथरूडच्या इथं असेल, लोक अक्षरशः राहण्याची व्यवस्था झाली आहे, लोक झोपड्या टाकून राहायला लागलीत आणि त्यामुळे अत्यंत तीव्र प्रतिक्रिया नागरिकांच्या वतीनं, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांच्या होत्या, शहरातले पूर्ण फुटपाथ मोकळे करा, शहरातले अतिक्रमणं काढा, शहरात कुठल्याही प्रकारच्या वाहतुकीच्या संदर्भातले अडथळे होणार नाही, त्यामुळे काही मिसिंग लिंकचे विषय असतील त्यासाठी काही आपल्याला भूसंपादनासाठी काही किंवा काही कामासाठी संदर्भात राज्य शासन असेल किंवा याच्यात असेल, या सगळ्या एकूण शहरातल्या दैनंदिन समस्यासोबतच शहराच्या भविष्याच्या जवळजवळ पन्नास शंभर वर्षाच्या पुढच्या विचाराच्या दृष्टीनं भविष्याचा विचार करता अनेक गोष्टींवरती आज आम्ही सगळ्यांनी ही सविस्तर चर्चा या ठिकाणी झाली. त्यातले काही मुद्दे मी फक्त आपल्यासमोर का ठेवले तर खूप वेळ लागेल, खूप विषयावरती चर्चा झाली, पण एवढं नक्की आहे की या शहरातल्या नागरिकांना विषय असतील या सगळ्या विषयावरती अत्यंत चांगल्या पद्धतीची आज बैठक या ठिकाणी झाली. आणि दादांनाही मी विनंती करतो की आपण बैठकीच्या संदर्भात
ते मांडणी पूर्ण झाली, तुम्हीच प्रश्न विचारा.
महापौर साहेब, आपण आपण
एक एक त्यांना तुम्ही जुलैमध्ये मीटिंग घेतली.
सांगितलं की केवळ आम्हाला आज एकच ह्याचं बोलतो, अतिक्रमणच्या विषयात तेच आम्ही सांगितलं की आम्ही सांगितल्यानंतर केवळ तुम्ही शो करणार, तुम्ही कुठेतरी दोन तीन दिवस या ठिकाणी कारवाई करणार आणि थांबणार असं नको. आम्हाला बांधकाम विभाग आणि अतिक्रमण यांनी संयुक्त कारवाई केली पाहिजे आणि याचा रिपोर्ट काय कारवाई केली, काय झाली, आणि काही ठिकाणी फिक्स पॉईंट करायला लावलेत की तुम्ही तिथं पोलीस बंदोबस्त घ्या, पण हे शहरातल्या अतिक्रमणाचा विषय मात्र आता संपला पाहिजे. आम्ही त्यांना निश्चितपणे सांगितलं की <clears throat> मागच्या वेळेला सांगितलं तात्पुरतं काम झालं, आता मात्र हे तात्पुरतं काम नाही चालणार, आम्हाला परमनंट याच्यात सोल्युशन हवं. शहरातले फुटपाथ मोकळे झाले पाहिजे.
नाही निघालं तर काय करणार? नाही निघालं तर काय करणार?
शंभर टक्के आयुक्तांनाही सांगितलंय योग्य पद्धतीने कारवाई करा, नाही झाली तर आम्ही काय करायचं ते करू.
हे याला काय टाइम बाउंड घेतलं का नाही?
twenty four by seven
काय टाइम बाउंड तर पाहिजे ना याला.
देतायत, हो देतायत.
मागच्या मीटिंग मध्ये पण तुम्ही असं सांगणार, या मीटिंग मध्ये पण असं सांगणार.
त्यांनी सांगितलं नाही नाही त्यांनी केलं ना, केलं त्यानंतर परत ते झालं, हेच त्यांना मी आठवण करून आठवण करून दिली.
ते पथारीवाले जाऊ दे, पण परमनंटचे कामं झाले. नाल्यांमध्ये आता बांधले, शोरूम तयार केले नाल्या.
सगळे मुद्दे आले आजच्या मीटिंगमध्ये, सगळे मुद्दे आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी मांडलेत, सगळे मुद्दे आलेत, नाल्यातले आले, नाल्यात राहतात, रस्त्यावर लोक राहतात, हे सगळं आलेलं आहे, त्यामुळे सगळ्यावर कारवाई होईल.
अण्णा, ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्ही म्हणताय, आता जवळपास म्हणतात ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
मग काढणार आहे कधी?
आपण बाणेर बालेवाडीचा एक पॅच लोकार्पण केला, तिथल्या लोकांचं पाणी चालू केलं, पण शहरामध्ये अजून इतर कुठल्याही भागामध्ये तसं झालेलं नाहीये. आणखी दुसऱ्या याच्यामध्ये लोकांना पुण्यामध्ये एसटीपीचं पाणी पाजवलं जाते टँकरमधनं. टँकर माफियामध्ये सुसाट सुटले, त्यांच्या कोणावर नियंत्रण नाही, महापालिका काही करत नाहीये.
नाही, असं कुठं झालं असेल तर ते द्या, पण आपला मूळ उद्देश असा आहे की ही
एवढे गंभीर स्थिती शहरामध्ये.
ज्यांना छापलंय अण्णा, ज्यांना
योजना हा
छापलं असेल
छापलंय
हा तर ते द्या, तुम्ही छापले पण द्या ना, त्याचं व्यवस्थित
तीनशे लोक ऍडमिट झाले.
झालं, सगळं सगळं दिलं ना, गुन्हा दाखल झाला त्याचा आपण
द्या, छापलं ठीक आहे ना. माझं म्हणणं आहे की योजना लवकरात लवकर आपण पूर्ण केली तर हे विषय संपणार आहेत.
अहो अण्णा, तुमच्या काळात तुम्ही निविदा मंजूर केल्या,
हो ना, संपलं ना. मग आता तेच मुद्दा आहे की आम्ही तेही सांगितलं की इतका वेळ लागलाय, ही लवकर हा विषय संपला पाहिजे हे सांगितलंय.
तीन एचओडी बदलले
आता
शोकांतिका अण्णा असे पाण्याच्या टाक्या दाखवून बिल्डर सांगतो तुम्हाला पाणी मिळणार आहे, असं म्हणून बिल्डर फ्लॅट तीन तीन चार चार महिने लोकांना
आपण ग- विषय गंभीर झाला. लोक आता
जाऊ दे, आपलं महापालिकेचं
पाणी मिळत नाही. अशी स्थिती शहरामध्ये.
नाही, महापालिकेत हा, तिथेच चालतंय.
प्रोजेक्ट सांग.
प्रोजेक्ट सांगतो मी.
मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होती बऱ्याच ठिकाणी. मेट्रोचं काम निर्धारित वेळेत होत नाही, त्याच्यामुळे जी काही जागा व्यापलेली आहे तर ती अनेक दिवस व्यापून राहते आणि नागरिकांची राहते. याबाबत.
नाही, मेट्रो आणि महानगरपालिका हे दोन्हीचे अधिकारी एकत्र आता बसणार आहेत शहराच्या वाहतुकीवरती, आणि मग पुढच्या महिन्यात खरं तर पोलीस, महापालिका प्रशासन, मेट्रो अशी एक सविस्तर एकत्रित बैठकही आम्ही घेणार आहोत या विषयात.
नाही, मेट्रोचा प्रश्न एक विचारतो. हा सिंहगड रोडवर जो उड्डाण पूल आहे ना, त्या सिंहगड रोडवरच्या उड्डाण पुलाचं वरचं काम समजा स्पीडमध्ये चाललेलं आहे, पण दरम्यान तो खालच्या रस्त्याची वाट लागलेली आहे सगळा. तिथून लाखभर लोक रोज येतात जातात. तो ठेकेदार त्या रस्त्याच्या कामाकडे लक्ष द्यायला तयार नाही.
म्हणजे ठेकेदार महापालिका चालवत आहेत.
पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. तो अजिबात तक्रारी करून सुद्धा त्याच्या त्याच्यावर काय करणार?
ठीक आहे, त्याच्या संबंधित यालाच आपण सूचना देऊ.
इकडे तरी
अण्णा, आपण वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एटीएमएस नवीन सिस्टीम आणलेली आहे, पण त्यांचं जे अगोदर स्मार्ट सिटी सांगितलं होतं की आपण आता डेटा गोळा करतोय किंवा पोहोचवतोय, महापालिकेला दिला जात नाही.
की ज्या जो एकाच ठिकाणी तीन वर्ष आहे एका जिल्ह्यामध्ये, त्याला तातडीने बदलावं लागतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बदल्या झालेल्या आहेत. त्या बदल्या सेटल होत नाही तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका आल्या. आता हळूहळू राज्य म्हणून अशा अशा गोष्टींचं मॉनिटरिंग.
काल अठ्ठेचाळीस I S अधिकाऱ्यांचे बदले झाले. तुम्ही हा जो कालावधी सांगितला दोन्ही आचारसंहितांनी, या सगळ्या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस I S अधिकाऱ्यांचे बदले झाले.
काही काहीच्या दोन दोन वेळा झाल्या.
फक्त पुणे महापालिकेला दोन ऍडिशनल कमिशनर मिळाले. तुम्ही आणि मुरली यांना दोघं असताना
हो,
आत्ता आत्ता झाल्या त्या करू ना,
नाही नाही
नाही नाही दोन दोन वेळा
मग आता झाल्या त्या, आता होत आहेत त्या,
हो अण्णा,
एक वर्ष झालं.
करू ना आपण आता.
आचारसंहितेच्या काळामध्ये
आता
हो
आचारसंहिते
आचारसंहिता संपली.
अण्णा अण्णा अडचण काय दिसते आमच्यासारख्यांना?
आचारसंहितेच्या
हो बरोबर आहे,
नाही नाही आमच्या
आचारसंहितेच्या काळामध्ये होणाऱ्या बदल्या ह्या निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे होतात किंवा अजून सुद्धा सक्तीप्रमाणे होतात. म्हणजे आपण पाहिलं ना की काही बदल्या झाल्या नाहीत तर त्या निवडणूक आयोगाने करायला लावल्या.
दोन प्रकार.
आता हे बघा, विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागल्या, सरकार आलं, मंत्रिमंडळ, या सगळ्यातून हळूहळू सगळं रुटीन लागत आहे. त्याच्यामध्ये हा एक विषय जो आहे, आपल्याला महानगरपालिकेतले काही अधिकारी आणखी हवे आहेत. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही बोलणार आहोत की माणसं दिली नाहीत तर सगळ्यात जास्त प्रोजेक्ट सध्या नेक्स्ट टू मुंबई हे पुण्यात चालले आणि हे प्रोजेक्ट इतके मोठमोठ्या साईजचे आहेत, त्याच्यामध्ये त्या लेवलची माणसं आली नाहीत तर हे मॉनिटरिंग होणार नाही. प्रोजेक्ट रेंगाळले की कॉस्ट वाढणार, कॉस्ट वाढले की ती कॉस्ट देता येत नाही म्हणून बंद पडणार.
येस,
दादा, आम्हाला चित्र काय दिसतंय? पुण्याचा पालकमंत्री राष्ट्रवादी, नगर विकास मंत्री शिवसेनेचा, इथले आमदार भाजपचे आणि फरफड पुणेकरांची.
चला धन्यवाद, धन्यवाद. भाषण झालं त्यांचं, झालं का भाषण? झालं का? काय चाललंय?
नाही नाही.